जी मागणी अनेक वर्ष प्रलंबित होती ती पूर्ण झाली आहे - संदीप देशपांडे यांची माहिती. शिवतीर्थ येथे राज ठाकरे यांचं भाषण झालं त्यावेळी त्यांनी मोदींकडे मागणी केली होती. ती मागणी आता पूर्ण झाली आहे. थोडा उशीर झाला पण आता अभिजात दर्जा मिळालेला आहे. पंतप्रधानांचं अभिनंदन. राज ठाकरे यांच्या मागणीला यश आलंय. याचं श्रेय जातं मराठी माणसाला. काल जो दर्जा मिळाला आहे त्याचा आनंद साजरा केला पाहिजे. राज ठाकरेंनी ही मागणी शिवतीर्थवर केली होती, त्याला यश आलंय. हे एकट्याचं यश नाही, सर्वांचं यश आहे. याचं श्रेय सर्व नागरिकांचं आहे. या विषयावरती नंतर बोलूया.
आपल्या सर्व मराठी बांधव आणि भगिनींचं मनापासनं मनापासनं अभिनंदन. सगळ्यांच्या रेट्यामुळे जी मागणी अनेक वर्ष प्रलंबित होती त्या मागणीला यश मिळालेलं आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल जगभरातल्या सर्व मराठी बांधव आणि भगिनींचं मनापासून अभिनंदन. आपल्याला आठवत असेल तर जी शिवतीर्थावर सभा झाली होती त्यामध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब उपस्थित होते. त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांनी जे भाषण केलेलं, काही मागण्या ठेवलेल्या, त्या मागणीमध्ये पहिली मागणी होती की हा जो विषय प्रलंबित आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा विषय, या विषयावर तातडीने काम व्हावं आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी त्यांनी केली होती. त्या मागणीला अखेर यश आलेलं आहे आणि त्याबद्दल श्री नरेंद्र मोदी साहेबांचं सुद्धा अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि मराठी भाषेचा इतिहास जर आपण बघितला तर सहाव्या शतकापासून, सातव्या शतकापासून तो मराठी भाषा ही या महाराष्ट्र भूमीत वाढली, मोठी झाली, अनेक ग्रंथ लिहिले गेले त्याच्यावर, अनेक त्याच्यामध्ये भाषा उत्पत्ती झाली. त्यामुळे मला असं वाटतं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे क्रमप्राप्त होतं. थोडं उशीर झाला पण मिळालं, याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
अनेक वर्षांची.